हाय मित्रांनो, आज निघालो आम्ही मढीला. माझे मित्रसुद्धा सोबत आहेत आणि आम्ही थोड्याच वेळात आता गाणी चालू करणार आहे. साऊंड आमचा बघा, तुम्ही पाहू शकता.
तर मित्रांनो, आता आपण सध्या गाडीची हवा गेलेली आहे, तर आपण हवा मारतो. रायडर बघा, शैलेश दिवाणे, किंग ग्रुप अध्यक्ष is Yeola.
रायडर.
जोरदार वाघ.
अध्यक्ष.
वजोरलीचा किंग, वजोरलीचा किंग, हा किंग वजोरलीचा.
नाही वजून
कट बघा याची कट. ये.
कानिफ माताचे गाणे लागलेत आणि बघा भाऊ माझा कसा घुमत आहे, त्याच्या अंगामध्ये वारा आलाय गाडीवरतीच.
तर मित्रांनो, तुम्ही बघ बघू शकता आता इथं माकडांनी आमच्या आक्याची एक वस्तू चोरली आहे. काय चोरली रे?
तो तो त्यांनी चावी गाडी.
कोणी? गाडी चावी चोरली या माकडाने.
तुला सुरत त्या आहे त्या
तुला काय करायचं त्याच्याशी मस्ती करायची? काम करेल ना तो. हा सूरज, बघ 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 बघा <laughs> बघा तुम्ही, हा बघा.
चुवा तूने.
ए माकरा, तिकडे कुठे चाललाय?
शैलेश एक माकड आहे
हे बघा, यो माकर बघा, व्हाईट माकर.
इकडे काय बघता ना.
खाला दे रे त्याला, काय खाला दे. काय खाल्ला नाही सकाळपासून. हे माकरा घे.
शैले आला, शैले आला इकडे.
बघा, याचा ब्रेकअप झालेले म्हणून तो उपाशी आहे, चार दिवस जेवला नाही हो माकर. बघा,
आनंद सारखा सेम.
हे फुटगा ना आता इथे फुटगा न्याला आम्ही.
हे खायला काय आहे का?
इथं ब्लॉग चालू ना, काय पण शिवा द्यावा ना का भीक मग हो.
तू काय आका काय
ही सफारी सफारी होऊ शकता कसं हसते ते. त्या पोरी आहेत ना पोरी, त्यांना बघू नका. योच एकच किंग आहे, एकच किंग आहे इथं, एकच.
किंग मेकर आहेत किती ना.
वीज आहे, वीज आहे सगळ्यांना.
त्याच्या डोक्यावरती वीज चमकली म्हणून त्याने असं कटून बसले.
या
काचकूच काचकूच.
वजन किंग मेकर
पप्प्या देतो.
स्टाईलच अरे, style.
फुटकार फुटकार यायचा.
King group, king मेकरचा group अध्यक्ष ओझरली, सगळी झरली पण ओझरली.
हा बोलतो माझी चालतो ना व्हिडिओ करा ना, चालतो कसा माकरासारखा हाती मानव.
तर मित्रांनो, आता फोटो बिटो काढून झालेले आहेत सगळ्यांचं. आता निघतो आम्ही हे आपल्या मार्गाला. भावांनो, आता आपण पोहोचलेले, अजून पन्नास किलोमीटर बाकी आहे.
हेल्मेट बघा बघा भावाचा हेल्मेट बघा, हवेच्या मुले डायरेक्ट तुटून गेला.
काय मी तुला
हे चिंचोलीचे भैये बघा घर सोडून चाललेत. हे बोलतात आम्हाला घरी राहायचंच नाही, चाललो आम्ही आता घर सोडून. बघा कसा असतोय, दात काढतो. तर गाईज आम्ही आता पेट्रोल टाकला, पेट्रोल टाकून झाले आमचा, आता आम्ही पुढे जातोय. भावांनो आपण आता मढीच्या कमानीच्या इथे पोहोचलोय. थोड्याच वेळात पुढचा प्रवास चालू करू आम्ही. आमचे
हो, तुम्ही आता आम्ही सकाळी उठलो, फ्रेश बीच झालो, आता दर्शनाला चाललोय. तर तुम्ही बघू शकता, ओटी वगैरे घेतले शनेश्वर देवांसाठी. हे आपले सूरज भोईर, आज त्यांनी लेट केला त्याच्यामुळे झाला. टायमिंग आपला सातचा होता, त्यांनी सात वाजवले, आता आठ वाजतील.
चला ना इकडून,
आता भेटू डायरेक्ट पुढच्या ब्लॉग मध्ये.
ते बघ काय.
बाय.
तर मित्रांनो आपण आता दर्शन घेऊन निघालोय. तर आम्ही आता निघतोय आपल्या आता मित्रांनो कुठे शिर्डी का शिर्डी साईबाबाच्या मंदिराच्या इकडे जाणार. चलो गाईज. तर भावांनो आपण आता शनी शिंगणापूरवरून निघालोय. तर आता आपण शिर्डीला निघत आहे. तो गाईज बाय. तिथे गेल्यावरती आम्ही तुम्हाला दाखवतो कसं.
हा भाऊ बोलतो, पुढे बघा कसं व्ह्यू आहे. पुढे कॅमेरा गेला, आई शपथ, इथं नुसता दुकाना दुकान दिसायला लागला.
घाटात थांबलेलो आहे.
कोणाला पाहिजे?
पाणी भरत आहे, त्यामुळे आम्ही मका खायत आहे.
तुला तुला पाहिजे?
हे बघा, सगळे भिजलेले आहेत. आम्ही मका इथे एन्जॉय करीत आहे.
या खायला.
तुम्ही पण खायला येऊ शकत आहे.
इथं लावलं आम्ही गाणी आणि पोरं बोलतात इथं डान्स झालाच पाहिजे. तर बघा, इथे सगळ्यांचा खाऊन झाला, ते हा एकटाच गपचूप चुचुंदरी सारखा खात होता. नंतर तिथं फेकून खाऊन झालं. नाही, खाण्यासाठी आलाय. भावांनो, इथं नियम पाळा, सेल्फी टाळा असं लिहिलंय, तरी सुद्धा हे माझे भाऊ इथे सेल्फी काढतात. तर काय बोलायचं आहे ना. हा बोलतो मी काहीच काम करणार नाही, मला जेवायला पण देऊ नका, मी घेतो झोपून. आणि आता घेतला याने झोपून. बघा, इथे शैलेश आमचा आचारी पापड तळून झालेत, आता पनीर टाकले शिजत. भावांनो, आता आम्ही सोयाबीनची भाजी बनवली. असं वाटायला लागलं का मटण शिजवायला घेतलाय.
पनीर पण आहे, पनीर पण आहे,
पनीर पण आहे भावांनो, पनीर चिल्ली बनवली आहे.
पनीर टिक्का बनवणार आहे.
पनीर चिल्ली का टिक्का?
पनीर चिल्ली चिका चिका.
ठीक आहे ठीक आहे.
रस कधी चाकून बघ, हा चाकून बघ, चिकन चाकून बघ शिजलंय का?
अनिल बाबाला पण मार ना तो बाहेर.
भावांनो, असा एक मॅटर झालाय. आम्ही जिथून आलो ना तिथून एक बाई आणि तीन चार बाबा आहेत आमच्या बाजूच्या बिल्डिंगच्या इथं थांबलेले आहेत. आता एक वाजला तरी काय त्या बाईचा दादा पत्त्या नाही. प्रश्न असा झालाय प्रश्न असा झालाय असा त्यांचा काय मॅटर आहे आम्हाला काही समजत नाही.
असं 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 असं
हे सगळे लाईट बंद कर.
त्याच्यामुळं आम्हाला काही झोपच लागत नाही आज, म्हणून जाम टेन्शन झालंय मला. काय चोरी बिरी करणार आहेत का काय करणार आहेत काय माहित नाही. तर वाजले किती? एक. किती वाजले?
ब्लँकेट नाही तिथे.
मित्रांनो, पाहू शकता किती हा धुका आहे. आम्ही आज दर्शनाला निघालोय आईच्या.
माझे भाऊ सुद्धा सोबत आहे. धुका पाहू शकता, समोर तर काही दिसत नाही. भावांनो भावांनो तुम्हाला जर वाघ पाहायचा असेल त्या घाटामध्ये आईच्या दर्शनाला झालाय तो पण वाघ बघा, पाहू शकता. धरलाय वाघ, बिबट्या नुसता नकाच मारतो बिबट्या तो. बघा बघा बघा, नुसतं असाच करीन बोलतो. तर आईचा हा त्रिशूल, इथे कमानी पाहू शकता तुम्ही आईची, आई सप्तशृंगीगड. तर आपण आता थोड्याच वेळात आईच्या भेटीला जाऊ. असं वाटतं ना स्वर्गानं चालू असं वाटायला लागलं मला आता. माहोलच बघून ना भावांनो एक नंबर वाटतो मला. महादेव. आईच्या दर्शनाला गर्दी सुद्धा खूप आहे. इथंच आम्हाला घाम फुटलाय चढता चढताच. काय बोलणार, शेवटी आईच्या दर्शनाला चाललंय. हा मोसम पाहू शकता तुम्ही, काहीच समजत नाही. ते रामाचं मंदिर आहे. जय श्रीराम. माझा भाऊ बघ आता कसा धावत जाईल. वाघ येतो, त्या वारं शिरला आता त्याच्या अंगामध्ये. बघा कसा सुसाट निघलाय. नाही ऐक भाऊ पण वाघ आला धावत, टाकला
बैल टाकला आता.
टाकला का? चल माझा आला लगेच. चल चल भावा चल,
कम बॅक करेगा आपण.
चल ना भावा.
आएंगा ना भाई, जाना तो आगे.
आएंगे क्या जोड़े में?
ए मी
हिंदी में मत बोल भाई.
भाई मी तू जाना पुढे.
ओके. सप्तशृंगीचे आपल्या नातांचे सुद्धा हळदी कुंकू इथं वाहून असं लिहिलं आहे.
या आधीच घे.
गर्दी बघा. पण आपण आईचा चेहरा पाहण्यासाठी खूप आतुर होतो. तुम्ही पाहू शकता आईचा चेहरा. असं झालं होतं कधी आईचा चेहरा पाहतो.
वाघ आमचा थकलेला आहे. पहिले वाघ कसा अं, शिकार करायचा असेल तर असा दबून राहतो, तसा तो दबला, पण आता तो दबला, शिकार करीतच नाही.
पब्लिक मध्ये दमून राहिलाय.
घाबरलो घाबरलो.
हा केला. ओझोलीचा किंग the maker तंबाख मल्या.
किती.
भावांनो, तो कशासाठी गेलाय माहिती आहे का तुम्हाला? त्याला घाटावरची पोरगी करायची आहे. तो बघा विचारतो का तुम्ही बोलतो का जय श्रीराम. तर बघा आख्या तिथं ओळख करतो न मग नंतर बघ बोलल का मामा मामा करून बरोबर फसवील त्याला न मग पोरगी घेईल त्याची.
बरं मामा मामा करून
काय रे काय करतो बघ असं गोड बोलतो बघा त्याच्याशी तुम्ही बघू शकता.
काय आहे
भावांनो तर आकेश कांबेरे खूप चिडलेले, लाल झालेले, लाल गंजर.
खूपच चिडलाय.
हे बघा रुसले बघा कसं बघा तोंड बघा.
तोंड बघा आता.
काय विषय माहिती का, तो ब्लॉगर मामा आहे ना, तर त्या जोडीला नाही सध्या, समजला का तुम्हाला? म्हणून म्हणून तो रुसलाय. ए भाई तू कपडे देगा ना इसको, तेरे कपड़े, ये तेरे कपड़े देगा ना भाई इसको, ये तेरे रे, ये सबके लिए हमारे, ठीक है दान किए चल तेरे को आज के दिन ऐश कर जा.
तो बघ वाट बघतो नुसते, वाट बघतो. हा देगा ना भाई, हा भाई देंगे.
घरी घेऊन जाता का नाही?
काय पण आक्या बोलतो ह्यो शर्ट माझा घेऊन जाईन. अरे भैया इसको देंगे ना अपन, क्यों डरते भाई, चल आगे चल रे.
भैया लोक सुद्धा दर्शन.
नाव दे बघा हे काय धंदा रे याचं, हे काय धंदा आहे याचं, इथं कशाला आलाय रे तू? मोबाईल मध्ये काय घालतो? Snap snap snap.
तुम्ही पाहू शकता आपल्या आईच्या मंदिराचं काम चालू आहे. थोड्या दिवसात आपल्या मंदिराचं काम होणार. म्हणून पाहू शकता तुम्ही इथं काहीच समजत नाही कुठं रस्ता आहे काय आहे, नुसता धुकाना धुकात दिसतोय. हा इथे एक डोंगर आहे, तर तुम्हाला काय समजणार पण नाही या धुकामध्ये भावांनो.
मित्रांनो आम्ही पुढे आलेलो आहे ना, तुम्ही बघू शकता वाघ भडकलेला आहे.
फोटो काढायचा घुसाचा होता ना काय आक्याला कुठं होतं ते त्रिशूल बोलले ना तुला.
शांत शांत मित्रांनो, वाघ भडकलेला आहे कसा सूरज यांची काय मारायचा का बोल बघा त्या नंबर. तर या गोष्टीवर वाघ भडकलेला आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. ई मारू नको मारू नको भाई, भाई शांत घे ना बघा.
आता आम्ही वणीगडावरून निघालोय. किती खराब आहे बघू शकता तुम्ही. आणि आमची दोन गँग बघू शकता किती मोसम खराब आहे, काय दिसत नाही पुढचा मागचं काहीच नाही.
आता बघू शकता, एक फोर व्हीलर वाल्याने भिकाच फोर व्हीलर वाला होतो, त्याने याला माकवलेला आहे बघा. कपडे बघा त्यांचं, त्यांचं चिखल उडवला, चिखल भिकारचा फोर व्हीलर वाला. त्याच्या आईच्या गावान त्याच्या काय ड्रायव्हर आहे तो, ड्रायव्हर पण अशी काय नाही तो.
गोम तुझे गजऱ्याचा येतो सुगंध लय भारी, गोम तुझे गजऱ्याचा येतो सुगंध लय भारी, गोम तुझ्या गजऱ्याचा येतो सुगंध लय भारी. त्या वसईच्या नाक्यावरी पोरी भेट मला रविवारी, त्या वसईच्या नाक्यावरी पोरी भेट मला रविवारी.
मोसम कधी पण खराब होतो, कधी पण चांगला होतो. गाड्या बघू शकता. काय बाई
भावांनो, याला फोर व्हीलर असं चिखल उडवलं की याला डायरेक्ट कपडे धुवायला लागलेत.
यो पण गेले एक्स्ट्रा.
फोर व्हीलर आहेच भावड्याने दोघांनी माफवलंय.
मा गाडीत टॅक्सी फोटो गेला.
दोघे जीवाची करू मजा, मनान माझे ससलाई गो सुंदर मुखडा पोरी तुझा. हे चिकनी चिकनी तू पोरी रंगान गोरी गोरी, चिकनी चिकनी तू पोरी रंगान गोरी गोरी.
हाय मित्रांनो, बघा आम्ही वणी बसून इकडं त्र्यंबकेश्वरला निघालेलो, तर रस्त्याला पाणी लागलं, तसं पोरांना भूक लागली, तर आम्हाला काही पाण्याची जागा भेटली नाही, तर आम्ही ट्रेन भेटला आम्हाला. तर आम्ही ते पोटाला आधार म्हणून मॅगी बनवून घेतली. आमचा खूपचं नाव आहे शैलेश दिवाण आहे न त्याचा सपोर्टर
तेच तेच घे.
त्याच्यात नाही, पण मी अलग घेतलाय
आकाशाला बोल ना का Akshay kambere भडकलेले काय.
पोटचा काय झाला नाही का असला स्टोरी मॅन.
मित्रांनो, आम्ही निघलो वणी गडावरून. आता असा झाला, आम्ही तिथून निघलेलो अकराला, पण आमचा असा वेळ झालता का आम्ही दोन वाजेपर्यंत पोहोचू.